माझी घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची मग त्यांचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे सगळेच आमच्या कुटुंबाचा एक महत्वाचा भाग सगळ्यांची जबाबदारी खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्येच होतो सकाळी फिरणार आणि मी मुंबईला होते त्याच्यामुळे पोहोचणं अशक्य होतं नंतर जो डिले होत गेला आता काल संध्याकाळीच मी फ्युनरलला आले असते मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं म्हणून आज, आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले मी आधीच येणार होते मग ते पण त्यांचे काही रिच्युअल्स आले होते म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी या म्हणून मी आज मी सकाळी येणार होते पण खूप दुर्दैवी आणि मला अजूनही खरं वाटत नाही हे वय पण नाही सो यंग जिमतेम साठ वर्षाचे पण जिमतेम आहेत त्याच्यामुळे खूप यंग खूप मोठा लॉस पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांचा आणि आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने म्हणजे पवार कुटुंब सुळे कुटुंब पक्ष आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचा जो भाग आहे आणि तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो ने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्याच्या सगळ्यांच्या वतीने आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते मला अजूनही विश्वास बसत नाही तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील अतिशय मनमिळाव स्वभाव कामाला वाद कधी आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा मला आठवत आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन दाखवत तेव्हा एक एक आठवणी कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत पण एकदा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी संघटनेसाठी आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय मला नाही वाटत आपल्या कुणाच्या आयुष्यात ह्याच्या जबाबदारी आज आमच्या सगळ्यांवरच त्याच्यामुळे अर्थातच त्यांच्यासाठी त्यांच्या स्वप्नातलं जे सोलापूर असेल किंवा आय टी पार्क असेल त्यांच्या नावानी आपण सगळे म्हणून एकत्र काहीतरी करूया इथे पण मला वाटतं अजून त्या शॉप मधूनच बाहेर नाही अजूनही विश्वास बसत नाहीये की, बारे की का ते आपल्यात नाहीयेत मला ती त्यांच्या इलेक्शनची सभा आठवते म्हणजे सगळं असं वाटतंय जे जणू काय कालच झालं अजूनही की हे खरं आहे का निरोप आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांच्या मुलाशी पण फोन करून कुटुंबाचा अतिशय महत्वाचा कधीही एक प्रोफेशनल असं रिशे पर्सनल रिलेशनशिप त्याच्यामुळे अर्थातच संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावी